नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat T V YouTube चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी आपले अजून देखील आपल्या शेतामध्ये पानाडे आणत आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारे पाणी पाहत आहेत. कोण नारळावरती पाहतंय, कोण लिंबाच्या फोकावरती पाहतंय किंवा काही शेतकरी गजावरती पाणी पाहतात. आपल्याला शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं की पाणी हे आपल्याला खूप आपल्या नशिबामध्ये असावं लागतं आणि पाणी ही दिसत कुणालाच नसतं, पण एक आपल्या अंदाजानुसार आपल्याला एक प्रयोग करणं खूप गरजेचं असतं. तसाच आज एक आपण प्रयोग करायचा आहे. आज आपण एक वेगळा प्रयोग करणार आहे आणि तो प्रयोग देखील अगदी सोपा आहे. तुम्ही देखील तुमच्या घरच्या घरी तुम्ही शेतामध्ये जाऊन तुम्ही प्रयोग करू शकता. तर आपण प्रयोग चालू करण्याच्या अगोदर, कारण उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाण्याची खूप आपल्या शेतकऱ्यांना गरज असते, तर अगोदर आपल्या चॅनलला कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा, कारण याच्या अगोदर देखील मी तो व्हिडिओ केलेला आहे, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांपतून अजून तो काही शेतकऱ्यांना माहीत असेल नसेल, पण तरी देखील आम्ही हा व्हिडिओ दुसऱ्या वेळेस करीत आहे. तर अगोदर आपण आता व्हिडिओ चालू करूया. पाणी पाहत असताना शेतकरी मित्रांनो, अगदी आपल्या शेतामध्ये जर आपल्याला पाणी पाहायचं असेल तर आपण कमीत कमी आता बोर घ्यायचा म्हटलं शेतकरी मित्रांनो, तर बोरचं काय होतं की तुम्ही तुमचं शेत जरी चढावरती असलं तरी तुम्ही बोर घेऊ शकता, पण विहिरीचं जर थोडं तसं नसतं. विहीर जर खोदायची असेल आपल्याला तर विहीर आपण खोदत असताना थोडा का होईना पण आपल्याला जमिनीचा आपल्या घोळ बघावा लागतो, म्हणजे थोडी लवणाची जागा बघावी लागते. कारण का याचं कारण म्हणजे की काही वेळेस आपल्याला पाझर देखील चांगल्या प्रकारे आपल्या विहिरीला लागत असतात, पण बोरचं तसं नसतं. बोर हे आपल्याला चढाव जरी सांगितला तरी आपल्याला पाणी लागू शकतं आणि लावणात जरी सांगितला तरी आपल्याला पाणी लागू शकतं. याचं कारण म्हणजे बोर घेत असताना आपल्याला पॉईंट तुटणं खूप गरजेचं असतं. तर आज आपण बोर कसा घ्यायचा आणि कशाने प्रयोग करायचा ते आता आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला पाणी जर पाहिजे म्हटलं तर ही आहेत, ही दोन रुपयाचा ठोकळा आहे आणि हा दोन रुपयाचा ठोकळा आहे आणि हा एक रुपया आहे. आपल्याला फक्त ह्या पाच रुपयावरती पाणी पाहायचं आहे आणि पाणी पाहत असताना आपण हा प्रयोग करायचा आहे. आपण तुम्ही घरच्या घरी हा प्रयोग करा आणि नंतर तुम्ही पानाडे आणून देखील तुमचा जर काही विश्वास नसेल शेतकऱ्यांचा बसत तर आपण पानाडे देखील आणून बघा आणि तुम्ही नारळावरती पहा, लिंबाच्या फोकावरती पहा, वेगवेगळ्या पद्धतीने की बाबा जिथं आपल्याला ह्या पाच रुपयाहून दाखवलेलं आहे पाणी तिथं जर नारळ, लिंबाचा फोक किंवा गजाद्वारे जर आपल्याला पाणी दाखवत असेल तर नक्की आपण तिथं बोर घेऊ शकता. दोन तीन प्रकारचा जर प्रयोग केला आणि तो एका जागेवर जर सक्सेस झाला तर आपण बोर घ्यायला देखील हरकत नाही. तर आज आपण पाच रुपयावरती कसं पाणी पाहायचं ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. कारण पाणी पाहत असताना शेतकरी मित्रांनो, आपण बरेचसे शेतकरी आपली पाणी घरच्या घरी देखील पाहतात, पण अगदी आपण तो प्रयोग करायचा आहे, अगदी सोपा प्रयोग आहे. तर आता मी तुम्हाला कशा पद्धतीने प्रयोग तो करायचा ते देखील दाखवतो. अगदी आपण खाली ही दोन रुपये धरायचे आहेत, वरती आपल्याला ही दोनचा ठोकळा धरायचा आहे आणि मध्ये आपल्याला एक रुपया लावायचा आहे, हा बरोबर अशा पद्धतीचा. आता ही जी मधले पैसे आहेत एक रुपया, ही आपल्याला काही स्वतः हाताने देखील फिरवता येत नाही. काहीतरी प्रयोग होतो आणि म्हणूनच प्रयोग झाल्यानंतरच ते आपल्या मधला रुपया असतो तो फिरला जातो. त्याच्यामुळे आपण आज कशा पद्धतीने जिथं पाणी असेल तिथं आपला हा मधला रुपया फिरणार आहे. तर आता आपण आपण संपूर्ण ह्या रानामध्ये आपण पाहणार आहोत की बाबा इथं एक रुपयामधला फिरत आहे का नाही. जिथं पाणी असेल तिथंच हा एक रुपया फिरला जातो. तर आता आपण बघूया कशा पद्धतीने फिरतोय ती. आपण आपल्या पायातली पाणी पाहत असताना आपल्या पायातली चप्पल काढायची आहे. हे पहा, अगदी थोडा थोडा फिरतोय, जास्त फिरत नाही. आता इथं उभा रुपया होता पण आता आडवा होत आलेला आहे. आपण असंच पुढे जाऊया. आता हा जी रुपया आहे जिथं जर समजा आपल्याला थोडंफार पाणी वाटलं तर तिथं फिरला जाणार आहे, पण आपल्याला ही मधला रुपया फिरवता देखील येत नाही, कारण कसं फिरवणार आपण. तर असंच आपण पुढे देखील जाऊ, ह्या साईडने जाऊ आपण. हां ग बरोबर माझा पाय हलला की नॉर्मल रुपया इथं हलत आहे. आपण असंच पुढे जाऊया. हे पहा, हे पहा, आता हा रुपया थोडा हललेला आहे चांगल्या पद्धतीचा. हे पहा, तुम्ही बघू शकता ही जी मधला रुपया आहे तो फिरत आहे. हे पहा, पाहिला तुम्ही कशा पद्धतीने हा रुपया फिरला, कारण खाली आपण पाय हे पहा संपूर्ण याडा मारलेला आहे. हे पहा, हे पहा, हे पहा, संपूर्ण याडा पुन्हा देखील मारलेला आहे. हे पहा, अजून आपण पाहू इकडल्या साईडला देखील जाऊन बघूया. आता साधारण हिथं जर म्हणाय गेलं तर हिथं आपल्याला किती पाणी असतं, आपल्याला हा हिथं एक एक इंची साधारण एक इंची अर्धा इंची जरा असू शकतो. पण आपल्याला जर पाणी बघायचा संपूर्ण एका जागेवर कसा मोठा पॉईंट होईल ती जर बघायचं असेल तर आपल्याला काय करावं लागतं, आता हाच हिथं पॉईंट जाणवत आहे तर मग आपण दुसरी एक ठिकाणी असंच बघून की बाबा कुठंतरी एका जागेवरती दोन तीन पॉईंट गावल्या आणि ती एका जागेवरती आपल्याला निघला तर आपल्याला जास्त पाणी लागू शकतं. तर आता आपण काय करू, इथं एक चांगल्या प्रकारे आपल्याला रुपया फिरत आहे. मी पुन्हा अजून दाखवतो तुम्हाला.
हे पहा, इथं चांगल्या पद्धतीचा एक रुपया फिरत देखील आहे. हे पहा, इथं एक इंची फिक्स असू शकतो धरा, कारण का ही संपूर्ण इथं एक रुपयामधला येडा मारीत आहे. हे पहा, बरोबर इथं हो का, इथं आपण एक दगड मांडूया. इथं इथं जर आपण पाय दिला की इथं बरोबर त्या पद्धतीने आपल्याला एक रुपया फिरत आहे मधला. आता आपण दुसरीकडून असंच येऊया. हे पहा, हाच हाच जी दोर आहे, हाच जो झरा म्हटलं तर आपण चालेल, हाच झरा तो हिकडल्या साईडला म्हणजे हा संपूर्ण अशा पद्धतीने उभा जरा हितवर वाहत आहे. तर आता आपण दुसरीकडे देखील पाहू. हे पहा, इथं मी बरोबर तुम्ही बघू शकता, इथं पाय ठेवला की हा मधला रुपया हलत आहे. चला असंच पुढे जाऊ, ह्या साईडला जाऊ आपण. हे पहा, हे पहा कशा पद्धतीने रुपया फिरत आहे. आपण असंच जाऊ. अगदी थोडं जरी बारीक अर्धा इंच जरी झरा असला तरी तिथं रुपया थोडा हलला जातो. ज्यावेळेस जिथं जास्त पाणी जाणवल तिथं रुपया संपूर्ण येडा मारला जातो. कारण जमिनीमध्ये हे पाणी असतंच, पण पाणी किती आहे किती नाही हे देखील कुणाला समजत नसतं. त्याच्यामुळे आपल्याला झरा किती मोठा आहे ही संपूर्ण जास्त रुपया फिरला की याच्यावरून देखील ओळखू येतो. कारण आता थोडा जरी हलला तर अगदी थोडं पाणी म्हणावं लागेल. आपण असंच जाऊ. हे पहा, हे पहा तुम्ही बघू शकता इथं इथं देखील हे इथं पहा, इथं संप चांगल्या प्रकारे मधला रुपया आहे तो भरपूर फिरलेला आहे. मग आपण इथूनच आता आपण पहिला पॉईंट तिथं पाहिलेला आहे आणि त्या दगडापाशी पाहिलेला आहे, आणि हा पॉईंट आपण तिथवर असा जातोय का एक एक हा रुपया आपला मधला फिरत ते देखील आता आपण पाहूया.
तर आता आपण असंच इकडे जाऊया. हो, बरोबर आपल्याला हा नळ सापडलेला आहे, कारण काय होतंय बरोबर इथं रुपया देखील फिरत आहे. हे पहा, हा जे रुपया आहे तो आपल्याला बिलकुलच फिरू शकत नाही आपण हाताने, कारण जी काही क्रिया होती ती ऑटोमॅटिक होती या. आता आपण असंच जाऊ. आपण असंच जाऊया. हे पहा, हे पहा, इथं अशा पद्धतीने चांगला रुपया फिरत आहे. मग आता आपण काय करायचं की हा जो पॉईंट आहे तो असाच खाली गेलेला आहे. ज्या वेळेस आपल्याला काय होतं की ज्या वेळेस पाणी ही बारकं झरं जे असतात ती कुठेतरी मोठ्या झऱ्याला जाऊनच मिळलेलं असतात, त्याच्यामुळे आपण हा झरा इथं देखील चांगल्या प्रकारे फिरत आहे. आता आपण ही असंच पद्धतीने ज्या तिथं चांगल्या प्रकारे आपल्याला फिरलेला होता तर आपण त्या साईडला जाऊ, कारण का हा नळ आहे तो असाच पद्धतीने आलेला आहे. आता आपण इथं पाहूया. हे पहा, हे पहा, इथं बरोबर तुम्ही बघू शकता इथं चांगल्या पद्धतीचा एक रुपया फिरत आहे. म्हणजे आपण साधारण इथं जास्त काय नाही पण हिकाला एक इंच आणि हिकाला एक इंची जर झरा आला असं मिळून दोन इंची पाणी आपल्याला साधारण इथं आपल्याला पाणी लागू शकतं. याचं कारण म्हणजे कुठलाही झरा बारका झरा असला की तो मोठ्या झऱ्याकडे जात असतो आणि त्याचाच एक बारक्या बारक्या झऱ्यांचा मिळून मोठा झरा तयार होत असतो. अशा पद्धतीने आपण देखील आपल्या शेतामध्ये पाणी बघू शकता. अगदी सोपं आहे. पाच रुपये घ्यायचे आहेत आपल्याला, एक रुपया आणि दोन दोन रुपये दोन ठोकळं, आणि आपण अशा पद्धतीने झरं काढू शकता की बाबा पहिला झरा आपल्याला असा फिरत फिरत आलाय, नंतर असा फिरत फिरत आपला एक रुपया आलाय, तर आपण त्याचाच मध्यगर्भ धरून बरोबर आपण त्या पद्धतीने ओळखून आपल्याला तिथं झरा आपण काढू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, पाणी ही जमिनीतलं कुणालाच कळत नसतं. फक्त आपल्याला कुठेतरी एखादा पानाड्या म्हणा किंवा का आपण वेगवेगळ्या पद्धतीने प्रयोग करतो त्याच्यावरती विश्वास टाकून आपण बोर घ्यायचा असतो. जर ज्या काही शेतकऱ्यांना अशा पद्धतीने प्रयोग करायचा आहे त्या शेतकऱ्यांनी नक्की प्रयोग करा. तर असंच नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरचं पाहत राहतं मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.